ये बालाजी नरबाजी चव्हाण आणि त्यांचे चिरंजीव निखिल हे आपल्या प्लाटिंगची आणि शेताची पाहणी करायला एवढ्या गुडघे एवढ्या पाण्यात आले. माझ्या पण गुडघेवर पाना. मी या पुढे पॅन्ट भरते. नका नका नका, पुढे नका. हे तिकडे तिकडे फ्लो आहे, तिकडे खाली फ्लो आहे इकडे. ते पाणी तिकडे वळते, इकडे या. ओ, फोटो काढा फोटो. अ पंचेल नेते, काय तुमचं प्रशासन असं कराले? अहो, त्या नदीवर ऐका ऐका, कळलं इकडे या. ही जी नदी आपली आहे त्याच्यावर अतिक्रमण झालं की नाही? ती नदी बुजिल्याचा परिणाम आहे सगळा. सगळी तुम्हाला त्यावेळेस पलीकडल्या प्लाटिंगवाल्यानं नदी बुजली की नाही? मग ते परिणाम तुम्ही नदीमध्ये घुसल्यावर नदी तुमच्या, हा, नदीमध्ये तुम्ही घुसल्या, तुमच्यामध्ये नदी घुसणार आहे. नदीची काय चूक आहे?
प्रशासनानं याच्यावर तात्काळ दखल घेऊन जे काही अतिक्रमण झाले ते अतिक्रमण काढावं आणि जे झाडं जे आहेत मध्ये नदीमध्ये जे वाढ झालेली आहे साफ केला पाहिजे तसं.
साफ साफ करायला पाहिजे ना. नदीचं पात्र आम्ही लहान असताना फार मोठं होतं.
नाही नाही, बरोबर आहे.
हे आता पात्र एवढंच राहिलं. काय कुठे गेलं पात्र हे जे?
आहेत ना आता ते या बाजूला आमच्या अंतरची सगळी अलीकडली शेती आहे. आता पलीकडल्या साईडच्या लोकांनी जे घरं बांधले ते नदीला थोडंसं लहान करू करून घरं बांधलेले आहेत.
नदी बुजू बुजू.
ते प्लॉटिंग करणार आहे तर आहे ते आता.
पण हे प्रश्न फार गंभीर आहे. हे आता हलक्यात घ्यायला जमत नाही या गोष्टी.
पाणी वाढायलंय.
पाणी वाढायला नाही तर भोवरा झाला इथं बघा.
तिकडे इकडून चल निखिल.
ए गाडी कुणी?
भोवरा झालाय तिथं.
हे निसर्गाला आपण चॅलेंज करणं म्हणजे चुकीचं आहे. या इकडे हो का. हे लाकूड काढा. पाणी वाढले, पाणी वाढले. हा.
चला तिकडे बघून येऊ चला. काय चालेल, बरं आहे काय पाणी? गेलते काय कुठं? पाणी वडणार की वडाले थोडा जाऊन येतो. चला पटकन पाणी वाढायला जाऊन येऊ. काय जरा सेठ नाही तर जाऊन येता एवढं काय.
नाही नाही रे,
हा वाढायले थोडं जाऊन येता, इथून जाऊन येता.
येता इथून आले की मग वापस येता. विदारक परिस्थिती आहे.
काय काय कर गावाकडं, गावाकडे काय पैसे आहे? हे आपले लोह्यातलं पवार हॉस्पिटल, आपल्या पवार साहेबांचं साई हॉस्पिटल.
आता तिकडे आपल्या इकडे आले का?
लोह्याचा स्मशानभूमी बसला पुलावरून पाणी नाही, मात्र आजूबाजूचा जो दोन्ही साईडचा बदकल एरिया आहे त्या ठिकाणाहून पूर जात आहे. ते बघा आपल्या <clears throat> लोह्यातून जो नाला वाहतो त्या नाल्याचं रौद्र रूप आता आपल्याला पाहायला मिळत आहे. बघा या ठिकाणी हे जे पात्र आहे हे लोह्याच्या नाल्याचं पाणी बघा, स्मशानभूमीच्या नाल्यापासून. पूल होऊन जाईल. हे ग्लोबल सिटी, हे गोल्डन सिटीचा भाग आहे बघा हा.
हा चल, हे बघा, चल कुठे चल, पाणी द्या आता, आपण पाण्यावर आहो की. बाप लहान लेकराने पावसात करायला आज. होय? लहानपण दे का देवा म्हणल्यासारखे काम आहे तुम्हाला. पाण्यात खेळवाट आले काय राहिले काय ना, जाऊ द्या सगळं वाहून जाऊ द्या बरं, राहिले काय?
बघा हे झाड वाहून, झाड बघा, झाड झाड वाहून जाते बघा हे.
हा जाते घासते आता घासते. हे ग्लोबल सिटीचा एरिया बघा इकडे, हे ग्लोबल सिटीचा रस्ता काय, गोल्डन सिटीचा, गोल्डन सिटी. आमचं कृष्णा मुंडेचं घर तिकडीच आहे. व्यंकट आळणे भीमा सुरक्षित राहा तिकडे, अलीकडे येऊ नका. पाणी कुणी कुणी रस्ता करावा. ही आपल्या वानखेडे सरच्या प्लॅटिंगमधून गेला तिकडून शेतामधून या साईडनं.
हा हा हा
ही नदीचं पात्र इकडे आहे, इकडून बी पाणी आली.
बरोबर.
हा
हे आता बघा ना, हे इकडे चहातला कार्यक्रम सुरू आहे.
हा आता ही नदी बुजून सगळा कार्यक्रम झाला इकडे. काय आहे? अरे बाप, स्मशानभूमीला कुठे? मागच्या पुरामध्ये स्मशानभूमीचा हा जो स्मशानभूमीचा हा वाहून गेला होता मागच्या पुरात. आम्ही त्यावेळेस मुंबईला होतो. स्मशानभूमीचा हा कटा, हा कंपाऊंड वॉल आहे, हा वाहून गेला होता. आज पण तसेच कंडिशन इथे दिसत आहे. तरी तिकडे जेसीबीनं पाणी काढून द्यायचे प्रयत्न चालू आहेत. म्हणजे डिवायडर, या डिवायडरमुळे जे पाणी अडत आहे आणि तिकडे जास्त वाढत, त्यामुळे डिवायडर फोडण्याचं काम इथे चालू आहे पाणी निघून जाण्यासाठी. एवढाच फक्त एक डिवायडरचा भाग रिकाम असल्यामुळे इथून पाणी चालले फ्लो सगळा. आणि हा स्मशानभूमी. येऊ नका, येऊ नका, येऊ नका. ए पाण्याचा फ्लो जास्त, येऊ नका, अलीकडे येऊ नका, ए येऊ नका, हे प्रेशर जास्त आहे पाण्याचं. ओ मामा येऊ नका, एवढं प्रेशर आहे इकडे बघा.
हे पाणी ह्या साईडला या डिवायडरमुळं पाणी सगळे थोपलंय आणि एवढाच रस्ता पाण्याला जायला उरलाय. त्यामुळं त्या ठिकाणी जेसीबीनं पाणी ते डिवायडर फोडून पाण्याला वाट करून द्यायचा प्रयत्न चालू आहे. एवढ्या प्रेशरमध्ये बघा, डिवायडरमुळं हे जे प्रेशर आहे बघा, एवढं एवढं समजा गोल्डन सिटीचं पाणी एवढ्या ठिकाणाहून जाण्याचा प्रयत्न करत आहे. पाणी आपापली वाट काढतंय, पण या माणसाने आपली आपली वाट काढू नये. ए, एवढं त्याला येऊ देऊ नका. हे प्रेशर नाही आहे.
व्हिडिओ ना व्हिडिओ.
आता इथलं फोड म्हणावं, इथलं फोड म्हणावं, पाणी निघून जात आहे. कुठं आलंय?
फुट नाही गेलो, हे पक्का आहे. हे गडकरीनं बांधलेलं आहे. हे लई पक्का आहे काय?
डिवायडर मुळेच मायला कोणाला बघा दुसरं काही.
गोल्डन सिटी मध्ये डिवायडर पाणी सगळं थोपले ना पलीकड. ही आपल्या लोह्याच्या स्मशानभूमीची एंट्रन्स पॉईंट आहे.
प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे मायला कणारा मुख्यमंत्री टाकून द्यायचं, जाऊ द्या.
कोणाच्या?
प्रशासनाच्या कारभारामुळं.
प्रशासन काय करेल?
ती डिवायडर 2 फुट घेतला.
आता नाही.
आउटलेटचं नियोजन नाही, इनलेटचं नियोजन नाही.
हा, हे डिवायड
1.5 फूट उचल आहे, त्याच्यावर एक 3 फूट डिवायडर, पाणी कुठलं जाणार आहे?
पाण्याचा फ्लो जास्त आहे बरं, जाऊ नका. ते जे प्रेशर आहे ते सगळ्या गोल्डन सिटीचं सगळं प्रेशर आहे. चला आपलं घरी. रिस्क, ज्यादा रिस्क नको.
आणि इकडे आपल्यापेक्षा जास्त आहे पाणी, कारण गोल्डन सिटी.
गोल्डन सिटी सगळं प्रेशर आहे ना. मित्रांनो, आता याला चॅलेंज करणं म्हणजे फार अतिशयोक्ती होती. त्यामुळे आपापलं घर गाठण्याचा प्रयत्न चालू आहे आमचा आता. पाणी, कारण पावसाचं पाणी वाढाले. अतिशानपणा केला तर जीव गमावून जायची शक्यता आहे. बोलला घरी घरी जाऊन बसलेलं बरं. गोल्डन सिटी पायासारखं म्हणा. ते गोल्डन सिटी सगळं पाणी आहे ना. आम्ही नदी कोण बुजिली? होय दादा, नदी कोण बुजिली? नदी बुजू बुजू प्लांटिंग केली.
डिवायडर फोडायचा इकडे.
फुटणार फुटणार गेले हो. प्रेशर आहे दादा, नाही प्रेशर आहे.